महाराष्ट्र राज्यातील तमाम बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळ निर्णय 30 सप्टेंबर 2025 रोजी पाच मोठे धडाकेबाज महत्त्वपूर्ण निर्णय मंत्रिमंडळात घेण्यात आलेले आहे. काय आहे सविस्तर वृत्त बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधू भगिनींनो, दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेले पाच निर्णय असे की नंबर 1, कर्करोग उपचाराकरिता सर्वसमावेशक धोरण. नागरिकांना कर्करोग रोगावर दर्जेदार असे उपचार मिळावे या उद्देशाने त्रिस्तरीय कर्करोग उपचार सेवा निश्चित करण्यात आलेली आहे. याकरिता राज्यातील तब्बल 18 रुग्णालयामधून सदर रोगावर विशेष उपचार देण्यात येणार आहे. यानंतर ग्लोबल कॅपॅबिलिटी सेंटर, राज्याचे जागतिक क्षमता केंद्र ग्लोबल कॅपॅबिलिटी सेंटर धोरण 2025 मंजूर करण्यात आले आहे. 2047पर्यंत विकसित भारत याकरिता राज्याची गुंतवणूक व बहुराष्ट्रीय सहकार्यास प्रोत्साहन मिळणार आहे. नंबर 3, सौर कृषी पंप. वाणिज्यिक तसे औद्योगिक व इतर वर्गवारीमधील ग्राहकांकडून वीज वापर अतिरिक्त विक्री कर करण्यास मंजुरी देण्यात आली असून यामुळे सौर कृषी पंप वीज पुरवठा करण्याकरिता निधीची उपलब्धता होणार. त्यानंतर चौथा, महा जिओटेक. भूस्थानिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रशासन गतिमान करण्यासाठी महाजिओटेक महामंडळ स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. नंबर 5, फलटण, जिल्हा सातारा येथे वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय. सातारा जिल्ह्यातील फलटण येथे वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय उभारणीस मंजुरी देण्यात आलेली आहे. तर बंधू भगिनींनो, हे होते 30 सप्टेंबर रोजी घेण्यात आलेले पाच मोठे मंत्रिमंडळातील निर्णय. व्हिडिओ आवडल्यास एकमेकांना लाईक शेअर करा, लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Pravin Yadav या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.